नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारीबाबत अनेक मागण्या बरेच दिवसापासून प्रलंबित आहे. सदर मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून कर्मचारी संघटनेमार्फत वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करीत आहे. प्रलंबित असणाऱ्या मागण्या नेमक्या कोणत्या आहे, त्याबाबत सविस्तर आढावा पुढील प्रमाणे पाहूया. निवृत्त वेतन. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून NPS प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. सदर NPS प्रणाली विरोध झाल्यानंतर आता राज्य सरकारमार्फत सुधारित NPS प्रणाली अथवा केंद्र सरकारची UPS pension प्रणालीपैकी एका पेन्शन योजनेची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारची UPS एकीकृत पेन्शन योजना व राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये देखील ओल्ड पेन्शनप्रमाणे लाभ मिळणार नाही. यामुळे राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनेचीच मागणी केली जात आहे. सेवानिवृत्ती वय. देशामध्ये निवृत्ती वयाचा विचार केला असता केंद्र सरकारसह तब्बल 24 घटक राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात आले आहे. राज्यामध्ये गट अ ते गट क संवर्गातील संवर्ग 1 ते 3 पर्यंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय हे 58 वर्ष इतके आहे, तर गट ड मध्ये कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके आहे. वरील गट अ ते गट क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वय हे केंद्र व इतर राज्य सरकारप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी होत आहे. सुधारित वेतन श्रेणी. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकारमार्फत खुलं समितीची स्थापना करण्यात आलेली होती. सदर समितीने केवळ 105 पदांनाच सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे, तर उर्वरित 337 संवर्गातील पदांना यामध्ये न्याय मिळाला नसल्याने सदर पदाच्या वेतन त्रुटीचा पुनर्विचार करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.